खोडवा ठेवावा की नवीन ऊसाची लागवड करावी? राज्यात सर्वत्र ऊसाची तोड सुरू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की खोडवा ठेवायचा की नांगर घालून नवीन ऊसाची लागवड करायची. ऊसाचा खोडवा एक प्रकारचं बोनस पीक असतं. यामध्ये आपणास कोणत्याही प्रकारची जमीन तयार करावी लागत नाही, नवीन बियाण्याची लागवड करावी लागत नाही. जेठा वाढणं, त्याला फुटवा फुटणं या सर्वच बाबी खोडव्यांमध्ये होत नाहीत. ऊस तुटला, त्याला पाणी दिलं की प्रत्येक तुटलेल्या ऊसांमधून एक फुटवा तयार होतो. सुरुवातीचा जोम चांगला असतो. या सर्वच बाबी पूरक असून सुद्धा आपल्या मनात प्रश्न असा येतो की आपण खोडवा ठेवावा की काढून टाकावा. हा प्रश्न मनात येण्याचं मुख्य कारण म्हणजे लागणीच्या तुलनेनं खोडव्याचं घटणारं उत्पादन. पण असं दरवेळी होतं असं नाही. दोन हजार एकोणीस साली सांगली जिल्ह्यात मोठा पाऊस होऊन पूर आला. त्यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये अति पाऊस झाला. पुढे ऑक्टोबर महिन्यात ऊस जेमतेम सहा महिन्याचा झाल्यावर भरणी पश्चात ऊसाला तुरा आला. त्यावर्षी ऊस वैरणीसाठी तोडावा लागला. एकरी फक्त पंधरा टन ऊसाचं उत्पादन हाती आलं. पुढे आम्ही त्याचा खोडवा ठेवला. पूर्वी नुकसान झालं म्हणून यावेळेला आम्ही पूर्ण ताकदीनं त्याचं व्यवस्थापन केलं. चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी केली. रासायनिक खतांचा वापर ठिबक सिंचनाद्वारे करण्यात आला. ही रासायनिक खतं पिकांच्या मुळीस उपलब्ध व्हावीत म्हणून नत्र स्थिर करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करणारे जीवाणू, सूक्ष्म अन्नद्रव्ये उपलब्ध करणारे जीवाणू यांचा वापर जमिनीमधनं करण्यात आला. त्यासोबत या खोडवा ऊसाला एकरी तीन डबे शेणखत दिलं. या सर्व नियोजनाचा फायदा असा झाला, जिथे लागण ऊसाची पंधरा टन उत्पादन देऊन गेली तिथे खोडवा ऊस साठ टनाचं उत्पादन देऊन गेला. याचा अर्थ असा नाही की लागण कमी उत्पादन देऊन गेली म्हणजे खोडवा त्याहून कमी उत्पादन देईल. खोडव्याचं उत्पादन किती मिळणार हे सर्व आपल्यावर अवलंबून असतं. आपण कशी मेहनत घेतो त्यावर खोडव्याचं उत्पादन किती येईल हे ठरतं. खोडवा कोणत्या परिस्थितीमध्ये ठेवू नये? लागण ऊसामध्ये गवताळ वाढ रोगाचा फैलाव झाल्यास खोडवा ठेवू नये. ऊसामध्ये चाबूक कानी रोगाचा प्रादुर्भाव असेल तर या ऊसाचा खोडवा ठेवू नका. लागण ऊसामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव झाल्यास खोडवा ठेवू नका, कारण हुमणीनं मुळी खाल्लेली असते, त्यामुळं अशा ऊसाचा खोडवा चांगला फुटत नाही. वरील नमूद केलेल्या परिस्थितीमध्ये जर आपण आपला ऊस बळी पडत असेल तर अशा ऊसाचा खोडवा ठेवू नये. प्रत्येक ऊसामध्ये लागणीपेक्षा जास्त उत्पादन देण्याची क्षमता आहे, पण उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांची इच्छाशक्ती आहे का, हा प्रश्न मूळ आहे. विवेक पाटील, सांगली.